हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे हरतालिका. हरतालिकेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर माझी पण पूजा वगैरे मांडून झाली आहे. आणि मैत्रिणीच्या मुली आहे, तर त्या येऊ राहिल्या आहे, तर मग त्यांचीच वाट बघते मी. बाकी पूजा माझी मांडून झालेली आहे आणि माझा आज हातचा लुक असा आहे. तर पिंक कलरची साडी घातलेली आहे मी आणि मस्त आंबाडा बांधलेला आहे आणि गजरा लावलेला आहे. आज पहिल्यांदाच गजरा वगैरे लावला आहे मी आणि मेहंदी बी काढली. थोडंसं बरं वाटलं ना मला, मग थोडीशी तयारी केली मी आज. तर मी पूजा कशी मांडली ना ती दाखवते तुम्हाला. हे बघा, असं वाळूचं शिवलिंग वगैरे स्थापित केलं आहे आणि हॉलमध्येच मांडली मी पूजा. साईडने रांगोळी वगैरे काढली आहे. पूजेचं ताट वगैरे पण बनवलेलं आहे. बघा, फुलं, धूप, कापूर, दिवा वगैरे. तर सगळी तयारी झालेली आहे. आणि केळीचे पानं काय भेटले नाही मला, तर मग मी कर्दळीचे पानं बांधणार आहे साईडनं. तर ते ना मी धुवून आणि उभे करून ठेवले आहे. त्याचं पाणी थोडंसं निथरून देते आणि मग बांधते साईडनी. तर अशा पद्धतीनं पूजा मांडलेली आहे मी. आणि आईने ना याच्या गंगासागरवरून वाळू आणलेली होती, तर ती रेती पण मी याच्यामध्ये घेतलेली आहे जरा. ती बारीक दिसते ना वरती, ही बघा, ही शिवलिंगावर बारीक दिसते ना, तर ही आईने गंगासागरवरून आणलेली होती. तर ती रेती पण मी घेतलेली इथं. पाच फळं सगळं झालं आहे माझं आता मांडून पूजा वगैरे. आता मी त्या बायकांचीच वाट बघते, त्या आले की मग पूजा करायला सुरुवात करणार.
हे सर्वांनी उजवा पाय टाकायचा पहिले. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. ओम गण गणपतये नमः. हरि ओम गण गणपतये नमः. आता दुधाने अभिषेक करा पंचामृताने. नाही, हे थांबा, मला ओम गण गण गणपतये नमः. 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 हरि ओम गण गण गणपतये नमः. शुद्ध पाणी. ओम गण गण गणपतये नमः. ओम गण गण गणपतये नमः. पाणी सोडतो गणपतये नमः. ओम गण गण गणपतये नमः. ओम गण गण गणपतये नमः.
मग इकडे सर. ओम गणपतये नमः. आता काय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आता हळदी कुंकू गणपतीला. अष्टगंधाच्या अगरबत्ती घ्या. गणपतीला अष्टगंधाच्या अगरबत्ती घ्या गणपतीला. ओम हल्दी कुंकुम समर्पयामि. ओम अक्षता तांदूळ समर्पयामि. लाल फुल घ्या, लाल. ओम गणपतये नमः. पुष्पं समर्पयामि. गोखबराचा नैवेद्य दुर्वा पण थोडी थोडी काढून गणपतये नमः. गोखबरं पाणी फिरवा गोखबराला.
कुठे ताटात?
घेतलं का तू?
तुझ्या तुला देऊ का थोडं?
ओम नैवेद्यम पाणी फिरवा गोखबराला हाताने.
नैवेद्यं समर्पयामि.
ओम नैवेद्यम समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा. आता पार्वतीची मग महादेवाची येते ना, पहिले पार्वतीची करता गळ्यामध्ये टाका. ओम गणपतये नमः. चला पार्वती मातेची. पार्वती मातेला पण दूर फुल एक एक फुलाने शिंपा, जास्त नका शिंपू पाणी. ओम नमः चंडिकाय, ओम नमः चंडिकाय, ओम नमः चंडिकाय, हरि ओम नमः चंडिकाय. ओम नमः चंडिकाय, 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 हरि ओम नमः चंडिकाय. आता पाणी, शुद्ध पाणी. ओम हळदी सर्वांनी. ओम नमः चंडिकाय, हळदी कुंकुम तांबूल अक्षता समर्पयामि. अगरबत्ती टोपी घेतली लावली आपण. गणपतीला. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. टिकली
तिकडे टाकलं
टिकली बांगडी पण घ्या, टिकली बांगडी पण व्हा.
दोन साईड.
नमो नमः. आपलं पाणी शुद्ध पाणी महादेव.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. आता अक्षता, कुंकू वगैरे तर काही चालत नाही. अक्षता
मूठ भरून ठेवायची.
नाही, येणारे शिवा मोठ श्रावण महिन्यात अक्षता वाह. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. आता आपला धतुरा, सर्वात प्रिय फुल धतुरा. छान असं मस्त करा डेकोरेशन. ओम नमः शिवाय. थोडंसं फोटो पण छान येईल असं चांगलं करा.
याला हळदी कुंकू नाही व्हायचं की याला खाली? नाही, हळदी कुंकू नाही चालत.
कुठे व्हायचंच नाही, फक्त तो अक्षरशः बोटाने शिंदून द्या. ओम नमः शिवाय. मस्त पद्धतीचे. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
आडवी
किती रोप आलं त्याला बघा सजवल्यावर.
मग ती पिंड बुडते हा, वजनाने.
नाही नाही, काही नाही होत, पूजा झाल्या पाहिजे.
काही नाही होत.
नैवेद्यं समर्पयामि. ओम बोल राणी. ओम प्राणाय स्वाहा, व्यायाम स्वाहा, अपनाय स्वाहा, व्यायाम स्वाहा.
ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा,
ठीक. समर्पयामि.
सर्वांनी एक साथ हात जोडून.
हात जोडून. बोले ना. कृष्णाचा मंत्र बेटा. नमः शिवाय.
श्री साम सदाशिवाय नमः.
श्री साम सदाशिवाय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. श्री साम सदाशिवाय नमः. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
श्री गणपती अथर्वशीर्ष शांती मंत्र. ओम भद्रकर्णे
विष्णुयाम देवाः
पश्याम शिरजत्रा
गणपतये नमो गणपतये नमो प्रपंपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. फलश्रुती एतदर्थश्रुति भूयात्
स ब्रह्म स सर्वदे सुखमेधते स सर्वविघ्नबाध्यते स पंचमहापापात्
प्रमुच्यते. सायं दिवस्कृत पाप नाशयति, प्रातर्दिन रात्रिकृत पाप नाशयति, सायं प्रातः प्रयोजन अपापो भवति, सर्वाश्रदीयानुपविघ्नो भवति. तेजस्विनावधीतमस्तु
मा विद्विषावहै.
ॐ शांती शांती शांतिः.
ओम गणपती.
संसाराय तस्मै यकाराय नमः शिवाय. शिवाय गौरी वल्लाब्जसूर्याय सूर्याय दक्षाय.
नीलकंठाय वृषभध्वजाय तस्मै यकाराय नमः शिवाय. वसिष्ठ कुंभ गौतमार्य मुनींद्र देवा चंद्रशेखराय चंद्रार्कवैशाय नरलोचनाय तस्मै यकाराय नमः शिवाय.
यक्षस्वरूपाय जटाधराय पिनाकाय
यक्षस्वरूपाय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय. नीलकंठाय वृषभध्वजाय तस्मै यकाराय नमः शिवाय. वसिष्ठ कुंभ गौतमार्य मुनींद्र देवा चंद्रशेखराय चंद्रार्कवैशाय नरलोचनाय तस्मै यकाराय नमः शिवाय. यक्षस्वरूपाय
जटाधराय पिनाकाय
सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय.
ओम शिपिविष्टाय नमः.
ओम श्रीकृष्णाय नमः.
ओम अंबिकानाथाय नमः.
ओम अंबिकानाथाय नमः.
ओम दशाध्वजाय नमः.
ओम दशाध्वजाय नमः.
ओम हराय नमः.
ओम हराय नमः.
ओम
भगनेत्रविदे नमः.
ओम अव्यक्ताय नमः.
ओम अव्यक्ताय नमः.
ओम शस्त्रसाक्षाय नमः.
ओम शस्त्रसाक्षाय नमः.
ओम सहस्रपदे नमः.
ओम सहस्रपदे नमः.
ओम अपवर्गप्रदाय नमः.
ओम अपवर्गप्रदाय नमः.
ओम अनंताय नमः.
ओम अनंताय नमः.
ओम तारकाय नमः.
ओम तारकाय नमः.
हरि ओम. ओम परमेश्वराय नमः.
हरि ओम.
शिव आणि पार्वती आहे. हिमालयाची कन्या म्हणून जन्म घेतल्यावर पार्वतीने शिवशंकर हेच पती म्हणून मिळावे यास्तव उग्र तप केले. शिवशंकर तिला प्रसन्न झाले. शिव पार्वतीचा विवाह हिमालयाने मोठ्या थाटात करून दिला. आलिका म्हणजे सखी, हरिता म्हणजे अरण्य. पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले, म्हणून या व्रताला श्री हरितालिकेचे व्रत असे नाव पडले. सर्व व्रतात श्री हरितालिका हे व्रत श्रेष्ठ असल्याने शिवशंकराने पार्वतीला सांगितले अशी पौराणिक कथा आहे. प्राचीन काळापासून पतिव्रता हे व्रत मोठ्या निष्ठेने भक्तिभावाने करीत आले आहे. हे व्रत सौभाग्य रक्षण, सौभाग्य संवर्धन करणारे आहे. सुख, ऐश्वर, वैभव, आनंद प्राप्त करून देणारे हे एक सौभाग्य व्रत आहे. हे व्रत केल्याने आपल्या पतीचे प्रेम सुवासिनीला कायम मिळते. संसार सुखाचा होतो. ऐहिक जीवन समृद्ध व आनंद पर्यवसायिक बनते. कुटुंबाचा सर्वतोपरी विकास होतो. श्री हरतालिका पूजन सशास्त्र व यथाक्रम उपचार समर्पण केल्याने पूजन यथासांग झाल्याचे समाधान लाभावे याच्या हेतूने पुस्तक तयार. श्री हरतालिका पौराणिक कथा. कैलास पर्वतावरचा पूजन सशास्त्र व यथाक्रम उपचार समर्पण केल्याने पूजन यथासांग झाल्याचे समाधान लाभावे याच्या हेतूने पुस्तक तयार.
श्री हरतालिका पौराणिक कथा. कैलास पर्वतावर उमा महेश्वर बसले होते. तेव्हा पार्वतीने विचारले, हे महेश्वरा, मी असे कोणते व्रत केले की ज्यामुळे आपण मला पती म्हणून मिळाला? ते ऐकून महेश्वर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असा एक उत्तम श्रेष्ठ व्रत मी तुला सांगतो, ते ऐक. ज्या व्रताने वदन करणारे आहे, सुख, ऐश्वर, वैभव, आनंद प्राप्त करून देणारे हे एक सौभाग्य व्रत आहे. हे व्रत केल्याने आपल्या पतीचे प्रेम सुवासिनीला कायम मिळते, संसार सुखाचा होतो, ऐहिक जीवन समृद्ध व आनंद पर्यवसायिक बनते, कुटुंबाचा सर्वतोपरी विकास होतो. श्री हरतालिका पूजन शास्त्र व यथाक्रम उपचार समर्पण केल्याने पूजन यथासांग झाल्याचे समाधान लाभावे याच्या हेतूने हे पुस्तक तयार. श्री हरतालिका पौराणिक कथा. कैलास पर्वतावर उमा महेश्वर बसले होते. तेव्हा पार्वतीने विचारले, हे महेश्वरा, मी असे कोणते व्रत केले की ज्यामुळे आपण मला पती म्हणून मिळाला? ते ऐकून महेश्वर म्हणाले, हे प्रिये, जे व्रत अत्यंत गुप्त असून केवळ माझे सर्वस्व आहे असा एक उत्तम श्रेष्ठ व्रत मी तुला सांगतो, ते ऐक. ज्या व्रताने तेव्हा महेश्वरा, तू जर माझ्यावर प्रसन्न झाला आहेस तर तूच माझा पती हो. तुझे हे उद्गार ऐकून हे फार चांगले आहे असे म्हणून मी कैलास पर्वतावर आलो. नंतर तू प्रातःकाल होताच उत्तर पूजा करून तुझ्या सखीसह आरंभिलेल्या व्रताचे पारण. शिवाय शांताय पंचवक्राय शिखरिणे नंदिनी भृगरी महाकालाय गुणतयाय शंभवे शिवाय हरकांताय प्रकृते सृष्टीहेतवे शिवाय सर्वमंगल्ये शिवरूपे जगन्मय शिवे कल्याणदे नित्य शिवरूपे नमस्तुते भवरूपे नमस्तुभ्ये शिवाय सतत नमस्त ब्रह्मरूपिणे जगदाते नमो नमः.
धरून ठेव, धरून ठेव.
संसार भय संतापात त्राही मा सिंहवाहिनी येन कामेन देवी त्वा पूजितासी महेश्वरी राज्य सौभाग्य संपत्ती देही मामाह पार्वती. ओम नमः चंडिकाय नमः चंडिकाय नमः चंडिकाय.
नमः शिवाय, ओम चंडिकाय नमः चंडिकाय नमः चंडिकाय.
सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओटी राजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्नखचित कमळा सजोई कोणा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभ चौभरा रंजून पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओटी राजमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. सुर्वरी शर्वरे तारक संजीवनी. जय देव जय देव. कोणी वाचा तुझ येते नाही चारी संपले परंतु न बोलवे काही. काही विवाद करता पडला प्रवाही जे तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस रवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवरी शर्वरे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वरदे प्रसन्न होसी निद्राच्या पासून सोडी दुःखापासून सोडी दोरी गोपाशा अंबे
सती पार्वती अंबिके आरती ज्ञानती सकळीके हर अर्धांगी वरसी जाशी यज्ञ माहेरासी तेथे अपमान पावसी यज्ञकुंडी गुप्त होसी निजसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होती तू गोमटी उग्र तपश्चर्या मोठी असणे शंभू व्रतार कारणे लीला दाखविती दृष्टी हे व्रत करीते लोकांसाठी पुन्हा वारकी धूर्जटी मदरक्षावे संकटी कार्य वर्णू तव गुण अल्पमती नारायण माते माते दाखवे चरण चुकवावे जन्म मरण जय देवी जय देवी हरतालिके माते सती पार्वती अंबिके आरती ओवाळीते.
भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. तीन वेळा घ्या कर्पूर. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदय आनंद पूजन भावे वाणी नमने नमः.
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्याधनं तमेव, तमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं रामनारायणं
कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम.
पूजेमध्ये माफ कर.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री सांब सदाशिव, श्री सांब सदाशिव, श्री सांब सदाशिव, श्री सांब सदाशिव, श्री ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जरा दरिद्र नंदी विलास
चला तर हरतालिकेची पूजा झाली दुपारी आणि संध्याकाळी जागरण करावं लागतं. तर मग आम्ही 11 वाजेपर्यंत जागरण केलं आहे. ताईंनी आणि आम्ही, ह्या दिदीन त्या पण होत्या. मग आम्ही सर्वांनी जागरण केलं आहे, थोडंसं भजन वगैरे म्हटलं, ओम नमः शिवाय मंत्र वगैरे जप केला आणि झाली पूजा वगैरे सगळं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आजचा व्हिडिओ इथंच संपवते. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हरतालिकेची पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
Please follow, subscribe, share and comment. Bye.